हा.
द्यावा लागला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांचा त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
आणि अन्याय झाला अन्याय झाला असं वाटतंय
दादा, कराड प्रकरणात त्यांच्या विरोधात पुरावे
नाही नाही,
का मग दादा तुम्हाला?
सापडत नाही.
अन्याय नाही. मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहे ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये का काही दिलेला आहे. आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
दादा, धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळणार का मग?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
सर, त्यावेळी ही या बदल्या कोणी केल्या होत्या?
सर, एक प्रश्न असा आहे.
कोणाचे फोन गेले होते का किंवा काय झालं होतं का? नेमकं काय झालं?
बदल्या कोणी केल्या हे नाव सांगायची गरजच नाही ना. परळीचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्याच सांगण्यावर, आणि हे पंकज कुमावत साहेबांची ऑर्डरसुद्धा हे शिकाऊ डी वाय एस पी त्यावेळेस होते प्रोबेशन पिरियडमध्ये, त्यांची order Ambajogai additional S P म्हणून सुद्धा झाली होती. ती एका दिवसामध्ये म मविआचं सरकार होतं, मविआच्या सरकारमधून एका दिवसामध्ये त्यांची बदली लगेच अमरावतीला त्या ठिकाणी केली गेली. आणि जर पंकज कुमावत त्या ठिकाणी राहिले असते तर हे जे सगळंच काही चक्री, गुडगुडी, बोगस दारू, गांजा जे पाहिजे ते सगळं त्या ठिकाणी मिळतं तीर्थस्थानाच्या ठिकाणी, आणि हे सगळं जे आहे ते बंद झालं असतं. हे जे उन्माद ह्या लोकांच्यामध्ये आला, उत्पात केला, इकडं मर्डर झालेत किती, बापू आंधळे गेला, ते बंडू गीते मुंढे, एक गीते पोरगा गेला आणि आता महादेव मुंडेंना मारून टाकलं आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी संतोष देशमुखांचा खून करण्यात आला. म्हणजे हे अगोदर बरेचसे खून जे आहेत ते पचल्यामुळं खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये शंभर टक्के काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी
पण
आता आता
केली.
जे हे नेक्सस
या आधीच्या प्रकरणा या
एक
चालू आहे अण्णा,
आधीच्या प्रकरणामध्ये आपण संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो झाला होता, परंतु पुन्हा एकदा आपण माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं कुठेतरी जात आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे लॉबिंग करताना दिसतात का?
लॉबिंग करताना पुन्हा दिसत आहेत मंत्रिपदासाठी.
कारण दोन तीन बैठका ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसोबत घेतल्या आहेत.
मला असं काही वाटत नाही, हा मला असं काही वाटत नाही. त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल, परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केला आहे, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय.
वारंवार धनंजय मुंडे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. आज अजितदादा सुद्धा होते, तटकरे होते, त्यावेळी सुद्धा
पण मग सरकारवरती विश्वास राहणार नाही
नाही, ते
ते आले होते.
का, असे प्रश्न निर्माण होतील.
त्यांचं काम आहे, ते भेटतील. अजित दादा भेटले असतील, मला वाटतं दादांचं वेगळं काम असेल,
धनंजय मुंडे वारंवार भेटतात.
ते भेटायचं काम आहे त्यांचं, ते भेटतील. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु हे सगळं जे घडतंय, हा संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं आत्तापर्यंत.
हम्म.
आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे.
सर, एवढे तेरा ते चौदा मर्डर झालेले आहेत, एवढे तेरा ते चौदा मर्डर झाले, दोन मर्डरचा आतापर्यंत आपल्याला निदान यशस्वी आपण झालेले आहे, यश मिळालेलं आहे.
हो,
तर काय वाटतंय बाकीच्या मर्डरच्या संदर्भात देखील एक संयुक्त चौकशी व्हायला पाहिजे?
ती फाईल उघडेल का?
शंभर टक्के व्हायला पाहिजे, त्या सुद्धा फायली उघडले पाहिजे.
त्या फाईली उघडतील का परत?
अजून ते आंधळेचं, बापू आंधळे जो आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नावं कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय, म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण?
हम्म.
ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ सा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे. त्याची आता जेलमध्ये रवानगी करण्यात आली.
पण अण्णा, तुम्ही एवढं सगळं सांगताय, सगळ्या गोष्टी खरं तर इतक्या जाहीर पद्धतीने आहेत, पण अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, हे धनंजय मुंडेला घेऊन बसतात कुठेतरी, यांना देखील लॉबिंगला पाठबळ म्हणावं.
हे बघा हे बघा तटकरे साहेबांनी अजितदादांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, परंतु वस्तुस्थिती जी आहे तिथे माझं मत आहे की त्यांनी जे आहे त्यांचे कोणीही विश्वासातले माणसं पाठवावे.
एवढ्या सगळ्या उघड गोष्टी असताना अजित पवार पण सोबत नाही.
पाच दहा दिवस त्यांनी परळीमध्ये त्यांना मुक्कामाला ठेवावं की इथं नेमका कारभार कसा चालतो, काय चालतो. माणसं किड्या मुंग्यासारखे मारले जातात. एकवीस महिने झाला आज महादेव मुंडेच्या, हां, आणि महादेव मुंडेच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात. मग त्यांना जाता येत नव्हतं का आत्तापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी? मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून काळे झेंडे दाखवतात. आणि तुमच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती महादेवचं घर आहे. मग एक एकवीस महिन्यामध्ये परळीच्या लोकप्रतिनिधींना सवड कशी भेटली नाही त्यांच्याकडे जायची? जायला हवं होतं ना.
तुम्ही अजित पवारांनी किंवा कुणीतरी विश्वासातलं माणसं पाठवा असं म्हणतायत. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही महायुतीचे सदस्य आहात, तुमच्यावर विश्वास नाही अजित पवारांचा?
आम्ही आमचं आम्ही आमच्यावरती विश्वास आहे ना, आम्ही बी बोलू ना काय जे चाललेलं आहे. आता म माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीत ठराविक कोण कोण बातम्या बनवतोय, काय बनवतोय, हे सगळ्या चाले आम्हाला कळतात ना. कोण रोज चालवतोय, माणिकराव कोकाट्यांच्या तालुक्यात जाऊन कोण मुलाखती घेतंय, तिथं कोण उपोषणाला बसलेलं आहे, त्याची दखल कोणती टी व्ही घेते, काय घेते, याचं आम्हाला ज्ञान आहे. मला वाटतं हे माणिकराव कोकाट्यांनीच बघावं. हां, ते म ह्याचे म्हणजे त ह्याचे लातूरचे जे पोरगा आहे ज्याला मारहाण झाली त्याची मुलाखत कोण घेते जरा तपासून बघा ना.
तुम्ही
त्याच्यावरून कळतंय ना हे आयडिया कोणाच्या आहेत, डाव कोणाचे आहेत, गेम कोणाचे आहेत.
खालच्या तुम्ही अण्णा तुम्ही खालच्या म्हणजे दुसऱ्या फळीतल्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा आरोप केले होते की एस पी बदलले पण खालची यंत्रणा अजूनही त्याच मानसिकतेमध्ये काम करते.
हो, आता सी एम साहेबांनी सांगितलंय की असे जे कोणी लोक आहेत चुकीचे ते तांदळाच्या खड्यासारखे वेचून बाजूला काढा आणि काही लोकांना बीड जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा पाठवण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
साहेब, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की पूर्ण गुन्हेगारी जी आहे ती आम्ही मुळासकट उपटून टाकू.
हे बघा, आता काही प्रमाणात श्वास परळीतल्या लोकांनी सोडलेला आहे, निश्वास थोडंसं आता परळीमध्ये जे मोठमोठाल्या गाड्या आहेत, बुलेट ज्याचं सायरन फार मोठ्यामध्ये वाजत होतं ते आता वाजायचं कमी झालं आहे.
काही प्लॅन झालाय का त्या संदर्भात?
पांढऱ्या शिफित गाड्या ज्या हिंडवायच्या, हॉर्न वाजवायचे, कोणाच्या बी अंगावर घालायच्या, असे काही प्रकार जे आहेत ते आता जरा थोडेसे थांबले आहेत आणि थोडीशी सुटका परळीच्या झाली.
हम्म.
आता एकदा महादेव मुंडेंच्या या प्रकरणाचा तपास लागला, शंभर टक्के हे काही लोकांच्यावरती मोका लागलाय यातलेच महादेव मुंडेंच्या. आणि हे बघा, तीन घटना एक सलग तीन दिवस केलेल्या आहेत ह्या लोकांनी. पहिल्यांदा पुजारीला मारलं तीनशे सात, दुसरं संजय सातभाईला मारलं तीनशे सात, वीस ऑक्टोबर, ही एकोणीस ऑक्टोबर आणि एकवीस ऑक्टोबरला महादेव मुंडेंचा काटा काढला या लोकांनी.
S I T
S I T स्थापन झाली.
S I T बद्दल काय सांगाल? मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिलेत एस I T स्थापन करण्याचे.
S I टीची घोषणा केली आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत, पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली या तीन लोकांची नावं त्या ठिकाणी आणि डी जी साहेबांना फोन करून सांगितलं, जे निवेदन ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी त्यांना दिलेलं आहे ते निवेदन तात्काळ त्यांनी जे आहे ते डी जींकडे पाठवलं आहे, स्पेशल मेसेंजर पाठवला आहे आणि याची ऑर्डर काढा म्हणून सांगितलं.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने तुम्ही सगळी भूमिका मांडताय, लढा देताय, जर धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर मग तुमची काय भूमिका असेल?
या लढ्याला अपयश येईल.
नाही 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 आम्ही आमच्या पातळीवर माननीय मुख्यमंत्र्यांना जे बोलायचं ते बोलू. त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष यांना आमचा बोलण्याचा तेवढा नैतिक अधिकार नाही. आमचा नैतिक अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत आहे. हे जे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीने वागतात त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये इतक्या निर्घृणपणे एका पाठीमागे एक बालाजी मुंडे, बापू आंधळे, महादेव मुंडे, संतोष देशमुख याच्यामध्ये बी यांचेच सगळं सांभाळणारे माणसं आहेत. त्याच्यामुळं आणि जे हे आणि ते माझाच माणूस आहे म्हणणारे यांनाच परत जर संधी द्यायची असेल तर त्या बाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना बोलू.